नमस्कार मित्रांनो, काल दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यासाठी एक बैठक सन्माननीय जिल्हाधिकारी जालना यांनी बोलवली होती. त्या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांच्या 200 चौरस फूट जागेसंदर्भात विषय झाला. त्यानंतर आम्ही प्रमुख मागणी जी होती आमची ती होती दिव्यांग बांधवांचे बोगस सर्टिफिकेट काढून अनेक शिक्षक लोक जे आहेत ते सध्या ड्युटी करत आहेत आणि 40 शिक्षकाचं नाव सुद्धा माहीत आहे आणि ते सुद्धा आम्ही कलेक्टर महोदयांना काल दिलं आहे. यांच्यावर लवकरच एक ॲक्शन घेण्यात येणार आहे. जर तसं झालं नाही तर पुढील जे आंदोलन राहील ते सुद्धा कलेक्टर महोदयांना माहीत आहे. त्यानंतर दिव्यांग बांधवांसाठी आमदार फंडातील 5% निधी जो आहे, जसे की प्रत्येक वर्षाला आमदार फंडामध्ये 30 लाख रुपये दिव्यांग बांधवांसाठी खर्च करावा लागतो, परंतु कोणतेही आमदार खर्च करत नाही. तर कलेक्टर महोदयासमोर मी स्वतः सन्माननीय अर्जुनभाऊ खोतकर, त्याच्यानंतर हिकमतदादा उढाण, नारायणभाऊ कुचे आणि बबनराव लोणीकर साहेब व तसेच रावसाहेब दानवे यांचा चिरंजीव संतोष दानवे यांना सगळ्यांना फोन केले. सगळ्यांनी आश्वासन दिले की दिव्यांग बांधवांसाठी काय करायचं तुम्ही सांगा. तर माझं एकच म्हणणं आहे की जो घरामध्ये दिव्यांग बांधव पडलेला आहे त्याला घरातून बाहेर कसं काढता येईल आणि त्याला व्यवसाय व तसेच उद्योगाला कसं लावता येईल हे सुद्धा आम्ही कलेक्टर महोदय यांना बोललो आहे. त्यासाठी DPTCमध्ये अजितदादा पवार आता आपल्यात राहिले नाहीत, पण अजितदादा पवार म्हणले होते की DPTCमधील जो फंड आहे ज्याच्यामध्ये तरतूद अशी केलेली आहे की 1% हा दिव्यांग बांधवांवरती खर्च करायचा आहे. जसं की आता जालना जिल्ह्यामध्ये 400 कोटीचं बजेट आहे. 400 कोटीच्या बजेटमधून जर 1% आपण राखीव ठेवलं तर मित्रांनो तिचे 4 कोटी होतात आणि 4 कोटीमध्ये काय करायचं हे मॅडमनी काल सांगितलं. त्यासाठी आम्ही सर्व दिव्यांग बांधवांनी तसं सुचवलंय की दिव्यांग बांधवांना कुठेतरी उद्योगसाठी जागा पहिले उपलब्ध करून द्या, त्यानंतर दिव्यांग बांधवांना स्टॉल असेल ते उपलब्ध करून द्या. इलेक्ट्रिकल सायकलचं बोलत होते तर इलेक्ट्रिकल सायकल आम्ही विरोध केला आणि तिथे आम्ही स्कूटी किंवा इलेक्ट्रिकल स्कूटीची आम्ही मॅडमला मागणी केलेली आहे आणि ते सुद्धा मॅडमनी मान्य केलं आहे. तर मित्रांनो, अजून अनेक अशा दिव्यांग बाबतीत माहिती समोर आली आहे. बोगस UDID card म्हणजे एडिट करून UDID card काढून बसनी प्रवास करणारे अनेक लाभार्थी आहेत, त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई करण्यात यावी ही सुद्धा मागणी आम्ही केली. अजून बरेचसे काही मागणी आहेत ज्याच्यामध्ये जिल्हा रुग्णालय जालना इथे काय होतंय, 15 ते 20 हजार रुपये दिल्यानंतर दिव्यांग बांधवांना बोगस प्रमाणपत्र दिले जाते आणि ते प्रमाणपत्र कोणत्याही साईटवर जर टाकलं तर ते ओरिजिनल दाखवले जाते. मग हे सुद्धा जो माणूस बाहेर ID password चोरून काम करत असेल त्याला कारणीभूत सन्माननीय जिल्ह्याचे जे डॉक्टर राजेश पाटील हे आहेत कारणीभूत. कारण डॉक्टर राजेश पाटील यांना जोपर्यंत OTP येत नाही तोपर्यंत समोरचं प्रमाणपत्र बनत नाही असं त्यांचेच काल पाठवलेले जे प्रतिनिधी होते ते त्यांनी सांगितलंय. तर आमचं म्हणणं आहे की दिव्यांग बाबतीत जालना जिल्ह्यामध्ये भरपूर असा भ्रष्टाचार चालू आहे, तर त्या भ्रष्टाचाराला लवकरात लवकर आळा कसा बसेल हे आपण बघण्यासाठी कालच्या बैठकीला उपस्थित होतो. त्यानंतर जर एवढं सगळं करून जर दिव्यांग बांधवांचे प्रश्न सॉल्व्ह होत नसतील तर पुढचा जो पाऊल राहील तो आमचा सन्माननीय IAS अधिकारी व तसेच दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे सचिव तुकाराम मुंडे साहेब यांच्याकडे आमची पुढची स्टेप राहील. त्यामुळं इथून पुढे प्रशासनाला जे बी त्रास होईल तो आमच्यामुळे नसून तुकाराम मुंढे साहेबांमुळे होईल. त्यामुळं आम्ही ज्या मागण्या तुम्हाला दिल्यात त्या मागण्याचं लवकरात लवकर तुम्ही निदान करावं, अन्यथा पुढील पाऊल आमचा आंदोलन जे राहील आमचं मित्तल टावर, मुंबई, नरिमन पॉईंट, मंत्रालय इथं राहील. धन्यवाद.